Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खासदारांना कोण ओळखतही नाही. खानापूर मतदारसंघात काँग्रेसचा सर्वे. विशाल पाटलांची खासदार संजय काकांवर जोरदार टीका.
बऱ्याच गावात तर खासदारांना कोणी बघितलंही नाही. कामाच्या बाबतीत ह्या मतदारसंघात निम्मी गावं अशी आहेत जिथं खासदारांनी साधा निधीही दिला नाही, संपर्क केलेला नाही. लोकांकडनं जी अपेक्षा होती कुणाच्या तरी सांगण्यावरनं त्या खासदाराला मतदान केलं होतं, ते लोकांना आता जाणीव झालेली आहे की आपण ही मतदान करून चूक केली.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या खानापूर तालुक्यातील भाळवणी जिल्हा परिषद गटाचा संपर्क दौरा काँग्रेसने केला. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील, विठ्ठलराव साळुंखे व काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन लोकांच्या भेटी घेतल्या. यावेळी या गटातील लोकांच्या भेटी घेऊन त्यांनी लोकांच्या अडीअडचणी व समस्या समजावून घेतल्या. यावेळी विद्यमान खासदारांना गावात अजून कोण ओळखतही नाही, ते पूर्णपणे अपयशी ठरलेत. सध्या काँग्रेसला पोषक वातावरण असून यावेळी काँग्रेसचा खासदार नक्कीच निवडून येईल असं म्हणत खासदार संजय काकांवर त्यांनी टीका केली. बघूयात काय म्हणालेत विशाल पाटील.
खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कल ह्या विधानसभा क्षेत्राचा संपर्क दौरा कालपासून आम्ही सुरू केलेला आहे. एकंदरीत ह्या मतदारसंघाच्या लोकांची जी अपेक्षा होती लोकसभेच्या आपला प्रतिनिधी खासदाराकडून, त्यात खासदार पूर्णपणे फोल ठरलेले आहेत. हे एकंदरीत सर्व समाजाच्याकडून बोलणी होत आहे आणि म्हणून आज भरपूर वेळ आम्ही प्रत्येक गावाला दिलेला आहे. या माध्यमातून पुढच्या लोकसभेला काँग्रेस पक्षाचा खासदार या मतदारसंघातून निवडून जावा यासाठी आमचा तो प्रयत्न आहे. एकंदरीत वातावरण पाहता हे महाविकास आघाडीला खूप अनुकूल आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं हे आमचं कर्तव्य आहे, प्रयत्न आहे आणि त्यात आम्ही निश्चितच यशस्वी ठरू असा आम्हाला विश्वास वाटतो.
खरं तर मतदारसंघातील अनेक गावातून तुम्ही फिरताय, विद्यमान खासदाराबद्दल काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत?
हे पहा, बऱ्याच गावात तर खासदारांना कोणी बघितलंही नाही. गेले 10 वर्ष ते खासदार म्हणून इथं काम करतायचा प्रयत्न करत असतील, मात्र लोकांनी त्यांना समोरनं ओळखणं सुद्धा अवघड होईल असं म्हणणं लोकांकडनं आलेलं आहे. कामाच्या बाबतीत ह्या मतदारसंघात निम्मी गावं अशी आहेत जिथं खासदारांनी साधा निधीही दिला नाही, संपर्क केलेला नाही. लोकांकडनं जी अपेक्षा होती कुणाच्या तरी सांगण्यावरनं त्या खासदाराला मतदान केलं होतं, ते लोकांना आता जाणीव झालेली आहे की आपण ही मतदान करून चूक केली.
खरं तर या ठिकाणी तुम्ही फिरताय, हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता आणि तिथं काय प्रतिक्रिया येतात?
हे बा, आजचा जिल्हा परिषद गट, आमचा जो भाळवणी जिल्हा परिषद गट आहे, तिथं आमचे स्वर्गीय रामराव दादा हे सलग 28 वर्ष निवडून येत होते. ह्या परिसरातील सगळ्या गावात काँग्रेसचा विचाराचाच माणूस गावोगावी भेटतो. ह्या मतदारसंघात आम्ही विश्वासाने सांगू शकतो की सर्व जिल्हा परिषद गटांपैकी सर्वात जास्त मताधिक्य आम्हाला ह्या भाळवणी जिल्हा परिषद गटातनं मिळेल.
यावेळी लोकसभा निवडणुकीला तुम्ही असणार 100%?
येणाऱ्या लोकसभे निवडणुकीत आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आमचे नेते विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालती आम्ही ही लोकसभा निवडणूक लढवणार आहे. बाळासाहेबांची चर्चा झाली आणि त्यांनी कामाला लागायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते ही लोकसभा निवडणूक कुठल्याही परिस्थितीत जिंकायची, तिथं काँग्रेसचा झेंडा लावायचा, यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.